तुम्ही पण त्यातलेच आहात का हो, ज्यांना लसूण सोलण्याचा फार कंटाळा येतो? आणि बरं, हे काम कोण करायला पण बघत नाही. लसूण सोलायला कोणाला आवडतं? मला तर बाबा अजिबात आवडत नाही. पण काय करू, बाहेरची मार्केटमधली पेस्ट आवडत नाही, कारण त्याला असा उग्र वास येतो ना आणि वेगळी टेस्ट असते. एकदा मी वापरली पण त्याच्यानंतर परत घरात करूनच वापरते, बाहेरची मार्केटमधली वापरत नाही. आता बरं, आता हे लसूण सोलायला कोणाला सांगितलं तर कोण ऐकत नाही. कोण म्हणजे कोण, आमच्या यांना म्हटलं द्यावं थोडीशी लसूण सोलून, मला म्हणतात बाई हे काम सांगू नको, त्याच्यापेक्षा मार्केटमधली आणून देते ती वापर. पण काय करू, मार्केटमध्ये मला आवडत नाही ना. त्याचं काय झालं, सकाळी करत होते मी मसाले भात, तर त्याच्यासाठी मला लागणार होती आलं लसूण पेस्ट. करायला मला वेळ नव्हता, कारण मी अगोदरच करून ठेवते. बघितलं तर मसा मसाले भात करायला फोडणी दिली आणि बघितलं तर आलं लसूण पेस्ट संपली. तर चला म्हटलं आता तर काय, आता जे आहे त्याच्यात करूया आणि मग नंतर आलं लसूण पेस्ट करून घेऊया. त्याच्यानंतर घरात जेवढी लसूण होती ती सगळी काढली. चार पाच असे छोटे छोटे लसणीचे पाकळ्या ठेवल्या, कारण परत कधीतरी एमर्जन्सीसाठी लागू शकते याच्यासाठी. आणि जेवढी लसूण होती तेवढी सोलून घेतली. आता किती किलो किती ग्रॅम वगैरे काय विचारू नका, कारण माझ्याकडे मोजमाप नाही. जेवढी होती तेवढी मी म्हटलं तसं क्लीन केली. मग जेवढी लसूण तेवढ्याच आलं साफ करून घेतले, तुकडे करून घेतले, मिक्सराच्या भांड्यात घातले, थोडंसं पाणी घातलं आणि मस्त अशी छानशी पेस्ट करून घेतली. तर तुम्ही बघू शकता. आणि हा आहे माझा आलं लसूण पेस्ट ठेवण्याचा डबा. एकच डबा ठेवते, कारण वेगवेगळे डबे वापरत नाही, परत त्या डब्यानं उग्र वास येतो आणि दुसरा पदार्थ मग ठेवू शकत नाही. मग हा डबा धुवायचा, कोरडा करायचा आणि ह्याच्यात लसूण आलं लसूण पेस्ट भरून ठेवायची. एकदाचं काम आहे व खूप कटकटीचं वाटतं, पण कसं घरात केलेलं चांगलं आणि आपल्याला बाहेरचं आवडत नाही ना, तर मग हे घरात करावंच लागतं आणि व्यवस्थित होतं. आणि ही पेस्ट आता मी एक महिना वापरेन, एक महिना तरी मला आलं लसूण पेस्ट करण्याचं टेन्शनच नाही. कधी जास्त लागत नाही व कधी बिर्याणी केली ना तर बिर्याणीलाच लागते, बाकी काय थोडी थोडी चालून जाते. म्हणजे एक ते दीड महिना आरामात होऊन जाते. माझ्यासारख्या भाषेत तुम्ही पण खूप मैत्रिणी बहिणी अस असाल ना, ज्यांना लसूण सोलण्याचं खूप कंटाळा येत असतील किंवा ते मार्केटमधनं लसूण सोललेली आणत असतील. पण मी नाही, मी मार्केटमधनं लसूणच आणते. वेळ लागला तरी चालेल, एखादी मस्त मूवी लावून ठेवते, बसते तिथे, मुलाच्या हातात देते, मग तो त्याच्याबरोबर थोडासा टाईमपास होतो, पि समोर पिक्चर बघते, बाळाच्याबरोबर खेळते आणि मस्त लसूण सोलते आणि अशी आलं लसूण पेस्ट करून ठेवते. आणि मग काय एक ते दीड महिना अजिबात टेन्शन नाही. मग ही आलं लसूण पेस्ट वापरायची, काय खराब वगैरे काय होत नाही फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. चला मग आता बघताय का, पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल आवडल्यास लाईक करा.